एका मित्राला विचारलं, आपल्या देशाचं पूर्ण नाव काय? आपल्या देशाचं. मित्रमंडळीला विचारलं, आपल्या देशाचं पूर्ण नाव काय? ते म्हणे भारत. म्हणलं वा, बरोबर आहे, पण तरी बी हे पूर्ण नाव नाही झालं. ते म्हणे नाही. म्हणलं हा, आपल्या देशाचं पूर्ण नाव सांगा. ते म्हणे मग भारत, भारत आहे, मग India, India is very great. मी म्हणलं तरी पूर्ण नाही झालं बा. ते म्हणे अरे बा, अजून बी जर आपल्या देशाचं नाव पूर्ण झालं नाही तर पूर्ण कसं आहे ते आम्हाला सांगा. त्यानं आपल्या देशाचं नाव भारत सांगितलं, बरोबर सांगितलं, पण तरी सुद्धा म्या म्हणलं बा थोडं कमतरता राहिली. ते म्हणे मग इंडिया. मी म्हणलं बरोबर, पण तरी थोडी कमतरता राहिली. ते म्हणे आता एक काम करा, आमची कमतरता तुम्ही भरून काढा आणि तुम्ही सांगा आपल्या देशाचं नाव काय. ठीक आहे म्हणलं, सांगा, ऐकतो ऐका म्हणलं आपल्या देशाचं नाव. ते म्हणे सांगा. मी म्हणलं भारत माझा देश आहे.